नमस्कार मित्रांनो, पाहूया ठरलं तर मग मालिकेतील सचिन याची खरी जीवन कहाणी. सचिनचं खरं नाव आहे nakul ghanekar. Nakul हे एक मराठी TV अभिनेता आणि नृत्यांगना आहेत. नकुल यांचा जन्म 12 एप्रिल 1981ला जळगाव येथे झाला. त्यांनी भारतीय शास्त्रीय नृत्यशैली कथकची पदवी घेतली आहे. मुंबई विद्यापीठातून लाईफ सायन्समध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलं आहे. त्यांना salsa, merengue, dance, freestyle, hip hop, bachata, cha cha, salsa आणि रॉक अँड रोल असे इतर अनेक नृत्यप्रकार देखील अवगत आहेत. त्यांची आई एक शिक्षिका आहे आणि त्यांचे वडील देखील एक शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी अनेक कथक, बॅले शो, संगीत मैफिल आणि चित्रपटांमध्ये सादरीकरण केलं आहे. शास्त्रीय नृत्यात त्यांनी भगवान श्रीकृष्णांची भूमिका केली आहे. नकुल यांनी अनोळखी, अजूनही चांदरात आहे यासारख्या अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. त्यांनी प्रतिबिंब, संघर्ष आणि समर्थ यासारख्या मराठी चित्रपटांमध्ये देखील भूमिका साकारल्या आहेत. भारतीय शास्त्रीय नृत्य कथकमध्ये नृत्य अलंकार ही पदवी मिळाली आहे. तसंच नकुल यांनी हॅपी जर्नी यासारख्या चित्रपटासाठी नृत्य दिग्दर्शन देखील केलं आहे. नकुल हे डिफरंट स्ट्रोक्स स्टुडिओ ही नृत्यशाळा चालवतात. आता नकुल ठरलं तर मग मालिकेत सचिन हे पात्र साकारत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सचिन म्हणजेच अभिनेता nakul ghanekar ह्यांचा अभिनय आणि नृत्य कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.